होटगी येथील नव्वद एकर क्षेत्र I T पार्कसाठी निश्चित. तांत्रिक अडचणीच नो टेन्शन. तीन डेव्हलपर कंपनी अहवाल सादर करणार. दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी तलाव शेजारी शासनाची नव्वद एकर जागा ही I T पार्कसाठी जवळपास निश्चित करण्यात आली असून तीन कंपनीचा अहवाल शासनाला सादर करण्यात येणार असल्याची जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी विविध माध्यमांच्या प्रतिनिधींना माहिती दिली आहे. सोलापूर शहर परिसरातील एन जी मिलची जागा योग्य असली तरी देखील जागा कमी आहे. कुंभारी येथील जागा मालढोकसाठी आरक्षित आहे. हिरज येथील जागा ही ग्रीन झोनमध्ये आहे. चिंचोळी औद्योगिक वसाहतमध्ये जवळपास पन्नास एकर जागा शिल्लक नाही. कृषी विभागाची जागा असून I T पार्कला देण्यासाठी इच्छुक नसल्याने होटगी येथील जलसंपदा विभाग I T पार्कसाठी जागा देण्यासाठी सहमती दर्शवली असल्याने होटगी तलाव परिसरात I T park निश्चित होऊ शकतो. याचा सविस्तर अहवाल क्वालियर्स, डी बी जेलम डेव्हलपर्स या तिन्ही कंपनीने तयार केला आहे. याचा सविस्तर अहवाल शासनाला पंधरा नोव्हेंबर पर्यंत सादर केला जाणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री जयकुमार गोरे, विद्यमान आमदार सुभाष देशमुख, विजयकुमार देशमुख, देवेंद्र कोठे यांच्या मार्गदर्शनाखाली चिंचोळी औद्योगिक वसाहत, हिरज, नरसिंगिरजी मिल, होटगी तलावा शेजारील परिसरातील जागेची I T पार्कसाठी पाहणी करण्यात आली होती. मात्र येथील बऱ्याच यामधीलच दक्षिण सोलापूर होटगी तलाव शेजारील नव्वद एकर जागाच I T पार्कसाठी सर्वाधिक योग्य असल्याचा अहवाल महसूल प्रशासनातील अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी यांना दिली. तो अहवाल जिल्हाधिकारी यांनी तिन्ही डेव्हलपर्स समितीकडे सादर केला होता. सदरील जागा जलसंपदा विभागांची असल्याने तिचे हस्तांतर तात्काळ होणार आहे. पायाभूत सुविधा उभारणीतही अडचणी येणार नाहीत, असे स्पष्ट करण्यात आले आहे. त्यासंबंधीचा डेव्हलपर्स कंपनीने स्वतंत्र अहवाल तयार केला असून चार ते पाच दिवसात अंतिम होईल. सहा समिती सदस्य अभ्यास गटाने अहवाल तयार केला असून येत्या पंधरा नोव्हेंबर पर्यंत तो अहवाल मुख्यमंत्री कार्यालयाकडे पाठवण्यात येणार आहे. एस टी पी आयच्या प्रतिनिधी दूरदृश्य प्रणालीद्वारे बैठकीत सहभागी होते. सध्या एन टी पी सी आयची एक शाखा पुण्यात कार्यरत असून ही केंद्र सरकारची स्वायत्त संस्था असून सॉफ्टवेअर निर्मिती तसेच त्यासंबंधित तांत्रिक मार्गदर्शन करण्यासाठी संस्था उपयुक्त ठरते. या शाखेचा सोलापुरातील प्रस्तावित I T पार्कला मोठा फायदा होणार असल्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितले. याबाबत तातडीने पाऊल उचलण्याची सूचनाही केली. या बैठकीला I T Solapur असोसिएशनचे अध्यक्ष अपूर्व जाधव आणि कोलियर्स कंपनीचे प्रतिनिधी आणि I T क्षेत्रातील तरुण उपस्थित होते. त्यांनी तातडीने जागेचा निर्णय घेण्याची सूचना केली. जागा पाहणीनंतर सुधारणा करण्यासाठी आणखी कमीत कमी दोन वर्षाचा कालावधी लागेल.
I T park स्थापन करण्यासाठी सकारात्मक पाऊल उचलणं सुरू झाले आहेत, असेही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितले आहे. विमानतळ, एनटीपीसीचे वेस्टमुळे आणि कारखान्याची दुर्गंधी अथवा इतर स्थानिक स्तरावरून अडचणीचे निराकरण केले जाणार आहे. यामुळे लवकरच आय टीची स्थापना करण्याचे नियोजन केले जाणार आहे, असेही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितले.